सिडको परिसरातील प्रभाग क्रमांक सव्वीस येथील शिवशक्तीनगर भारतीय जनता पार्टी यांच्या वतीनं माजी नगरसेविका अलका अहिरे आणि भाजपा पदाधिकारी कैलास अहिरे यांच्या वतीनं लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांच्या स्मृतिदिनानिमित्त संपर्क कार्यालय येथे अभिवादन करण्यात आले. भाजप पदाधिकारी कैलास अहिरे यांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला, तसेच त्यांच्या जडणघडणीतील आठवणी सांगितल्या.
साहेबांविषयी जर बोलायचं असेल तर आमच्यासारखे कार्यकर्ते आज उभे भारतीय जनता पार्टीमध्ये फक्त साहेबांच्या मार्गदर्शनाखाली साहेबांनी आमच्यासारखे लाखो नाही अनेक ना अनेक कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीमध्ये गाव वस्ती असेल, वाड्या वस्तींमध्ये जाऊन जाऊन मुंडे साहेबांनी भारतीय जनता पार्टीचं काम उभं केलं. आणि साहेबांच्या आठवणी खऱ्या अर्थाने जर बोलायला गेलं तर रात्र सुद्धा कमी पडेल असं हा लोकनेता होता. कोणी गेलं साहेबांकडे काम घेऊन तर काम केल्याशिवाय माणूस रिटर्न येत नव्हतं. आणि गेल्यानंतर काय चाललं काय नाही विचारपूस करणार, नाशिक शहराची माहिती घेणार, नाशिक शहराची दळणवळणचा प्रश्न असेल, भारतीय जनता पार्टीचा विषय असेल, कुठलाही काही जुने कार्यकर्त्यांना काही सुखदुःखाच्या असे अनेक ना अनेक विषय साहेबांच्या विषयी बोलण्यासारखे आहे. परंतु आज ती वेळ राहिलेली नाही. जर का साहेब भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना आज नगरसेवक असेल, मोठ्या पदावरती पोहोचवण्याचं काम डॉक्टर दौलतरावजी आहेर असेल, गोपीनाथजी मुंडे साहेब, हे सर्व हे नेते हे लोकनेते होऊन गेले. आणि या लोकनेत्यांनी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना घडून आज तुमच्यासारख्या सर्व जनतेची सेवा करण्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीच्या सतत कार्यकर्ते आम्ही उभे आहोत.
ज्येष्ठ नेते उखाजी चौधरी यांनी त्यांच्या आठवणींना उजाळा दिला.
आम्ही गेलो, कधी गेलो असतील तर बाहेर गर्दी जरी असेल तरी नाशिकहून आलेले म्हणून आम्हाला ते स्वतःहून बोलवून घेत होते, अशी त्यांची ख्याती होती. आणि त्यांचं वक्तृत्व, नेतृत्व, कर्तृत्व याच्या बळावर भारतीय जनता पार्टीला बरंचसं काहीतरी आपल्याला आपल्याला शिकायला मिळालं. कार्यकर्ते त्यांनी तयार केले, मोठमोठे कार्यकर्ते त्यांच्याकडून घडवले गेलेले आणि अशा या नेत्याला आज आपल्याला श्रद्धांजली द्यायची वेळ येते, हे खरं तर वाईट वाटतं.
यावेळी भाजप पदाधिकारी सुरेश गांगुर्डे, बबलू महाले, मनोज ठाकरे, भूषण ठाकरे, मनोज पाटील, महिला सपना राजपूत, राजश्री बागुल, ईश्वरी पाटील, सर्व भाजपा पदाधिकारी, प्रभागातील नागरिक, महिला उपस्थित होते. एनसीएन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.